मागं सारखा जरा सगळेच येतील.
चला मागं चला, मागं चला. करमाळा तालुक्यातील खासदार फंडातला पहिला निधी अल्ताफभाई तांबोळी यांनी मागणी केलेली आहे 40 लाखाची खासदार साहेबांना.
ते खासदार फंड आणि इतर कुठल्याही निधीतनं
खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना विविध विकास कामांसंदर्भात निवेदन दिले. काय मागण्या होत्या प्रमुख?
आज भैयासाहेबांना निवेदन देत असताना आमचे नेते माननीय जयवंतरावजी जगताप साहेब यांच्याबरोबर प्रथमतः चर्चा झाली होती माझी, किंवा मुस्लिम समाजाचे खूप कामं अडकलेली आहेत व त्या कामासंदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा बी केली. तदनंतर भैयासाहेब आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी येणार आहेत, तर मी त्यांच्याबरोबरच संगोबाला प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी तिथं गेलो असता तिथं मी करमाळा शहरातील अनेक कामाबद्दल चर्चा केली. प्राथमिक त्यांना मौलालीच्या दर्ग्याचं पेव्हिंग ब्लॉक बसवणे व तिथल्या आजूबाजूला ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेले त्या बाबतीत तोंडी बोललो मी, किंवा ते अतिक्रमण काढून दर्गा मोकळा करून रस्त्यावरनं दर्गा दिसावा ह्या पद्धतीने तिथं कारवाई करावी. दुसरी गोष्ट, आमचं जे आनंदबाग कब्रस्तान आहे, जे फंडगल्लीतनं रस्ता जातो ते थेट कब्रस्तानपर्यंत, तो रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा, 10 वर्षापूर्वी काम झालं होतं, आता सगळी खडी वगैरे निघालेली आहे आणि खूपच निकृष्ट दर्जाचं झालं, मग रस्ता खूपच खराब झालेला आहे. तर तो एक रस्ता करून द्यावा. व आमचं मदरसा आहे फैजुल कुरान म्हणून नालबन वस्तीमध्ये, त्या मदरशाला वॉल कंपाऊंड करून द्यावं. तर ते निवेदन दिले असता माननीय धैर्यशील भैया साहेबांनी किंवा संपूर्णतः 40 लाख रुपये निधी त्यांनी भाऊंसमोर व माननीय करमाळ्याचे लोकप्रिय आमदार नारायण आबा पाटलासमोर हे अभिवचन दिलं की मी तुम्हाला ते पैसे त्वरित लवकरात लवकर 40 लाख रुपये ह्या कामासाठी तुमचे मंजूर करून तुमचं काम पूर्ण करतो. तसेच यापुढील जी कामं बाकीचे राहिलेले आहेत की बाबा समजा ईदग्याचं काम म्हणा, ईदग्याचं सुशोभीकरणाचं काम असो किंवा आमच्या उमरडमधील कब्रस्तानचा एक प्रश्न खूप गाजलेला होता की तिथं कब्रस्तान नाही, पाऊस आल्यानंतर तिथं कब्रस्तानला जागा राहत नाही, ते सुद्धा जागा देण्याचा प्रयत्न करू म्हटले. केममधील दुसऱ्या जे कब्रस्तानचं काम आहे तिथल्याही कब्रस्तानचं काम त्यांना सांगितलं जागेसंदर्भात. परत विहाळमध्ये एक कब्रस्तान लोकवर्गणीतनं आम्ही घेतलेलं आहे, तर त्या जागेला कंपाऊंड करून द्यायचं, ते सुद्धा अभिवचन धैर्यशील भाईंनी खासदार फंडातून देतो म्हटल्यानंतर माननीय आमदार नारायण पाटलांनी सुद्धा सांगितलं की आम्ही हे काम तुम्हाला लवकरात लवकर करून देऊ. आणि जे बी काही तालुक्यातले व शहरातले कामं आहेत, प्रलंबित कामं, ते पूर्ण करून घेण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत. त्याच्याबरोबर आमचे सर्व मित्र कंपनी, आमचे सहचारी, आमचे नगरसेवक हे सगळेजण आमची मदत करत आहेत. त्याचबरोबर आमचे नेते जयवंतरावजी जगताप साहेब, नारायण आबा पाटील साहेब व धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं खूप मोठं सहकार्य आहे. आणि त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात जास्त आम्हाला ज्यांनी घडवलं आमचे तालुक्याचे नेते माननीय आमचे मोठे बंधू उस्मान शेठ तांबोळी यांचा आमच्या डोक्यावर वरद असल्यामुळे आणि त्यांचे सगळ्यांबरोबर संबंध चांगले असल्यामुळं हे काम आम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने सोपं जाते. ह्या गोष्टीतून मी तुमच्यासाठी नमूद करतो. आणि ह्याही पुढं मुस्लिम समाजात जास्तीत जास्त कामं पूर्ण कसे होतील ह्याच्याकडे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी आपण निवेदन देत असताना विशेष उल्लेख केला की खासदार निधीतला पहिला निधी हा तुम्हाला भेटत आहे.
हो.
आणि त्यावर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील सांगितले की मी कसल्याही प्रकारे हे करणार आहे. काय भावना आहे?
माझी तर भावना खूप मोठी झालेली आहे. खरंच दोन्ही खूप मातब्बर मोठे नेते आहेत आमचे भाऊबी जयवंतराव भाऊबी व धैर्यशील भैयाबी यांनी जे आमच्यासाठी एवढं मोठं मन करून हा निधी आम्हाला देण्यासाठी श्री जयंतरावजी जगताप साहेब व धैर्यशील भैया पाटील, याचा अर्थ असा की फक्त इथंच जातीवाद हा प्रकार होत नाही. जातीवाद हा नाही आहे करमाळा तालुक्यामध्ये म्हणा, सोलापूर जिल्ह्यामध्ये. पहिला निधी मुस्लिम समाजासाठी खासदार निधीतून देणारा एकमेव खासदार म्हटलं तर धैर्यशील भैया पाटील, मोहिते पाटील. आणि आम्ही आमच्या समाजातर्फे त्यांचे खूप ऋणी आहोत. असंच त्यांचं प्रेम आम्हाला कायमस्वरूपी मिळत राहू आणि असाच त्यांचा आशीर्वाद, भाऊंचा आशीर्वाद आमच्या समाजावर राहावा ही आमची त्यांना एक प्रकारे विनंती.